नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं N G Math Class या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण असं करंट अफेअर्स म्हणजेच चालू घडामोडी पाहत आहोत. आपलं करंट अफेअर्स किंवा चालू घडामोडीचं लेक्चर क्रमांक किती आहे आज, तर ते सात आहे. जर याच्या अगोदरचे सहा लेक्चर तुम्ही पाहिले नसतील तर तुम्हाला ते परीक्षेच्या अगोदर ते सुद्धा पाहून घ्यायचे आहेत, कारण परीक्षेच्या दृष्टीने ते काय आहेत अतिशय महत्त्वपूर्ण, अतिशय इम्पॉर्टंट असणार आहे. ठीक आहे, मग आजचं जे लेक्चर आहे याच्यामध्ये आपण कोणत्या घडामोडी घेतलेल्या आहेत, तर ज्या क्रीडा घडामोडी आहेत की ज्या महत्त्वाच्या काय आहेत अतिशय इम्पॉर्टंट आहेत अशा क्रीडा घडामोडी या ठिकाणी आपण घेतलेल्या आहेत. ठीक आहे, मग या ठिकाणी बघूया पहिला प्रश्न काय आहे, कोणत्या देशाला I S S F कनिष्ठ विश्वचषक दोन हजार पंचवीसचे यजमानपद देण्यात आलं आहे असं आपल्याला या ठिकाणी विचारलं आहे. मग आता लक्षात ठेवायचं, I S S F कनिष्ठ विश्वचषक स्पर्धेचं यजमानपद कोणाला दिलंय, तर भारत देशाला दिलंय. म्हणजे भारतामध्ये ही स्पर्धा काय होणार आहे, आयोजित केली जाणार आहे. खूप महत्त्वाचं आहे. अशा विश्वचषक स्तरावरील स्पर्धा ज्या ठिकाणी होत असतात त्या ठिकाणी तुम्हाला नाव लक्षात ठेवायचं असतं आणि विशेषतः ती जर स्पर्धा भारतात होत असेल तर तिथं प्रश्न येण्याची शक्यता काय असते, खूप जास्त असते. ठीक आहे, ठीक आहे, म्हणजे दुहेरी फायदा होतो याच्यातून आपण असं म्हणू शकतो, किंवा दुहेरी प्रश्न येण्याचा या ठिकाणी चान्स असतो, म्हणून काय आहे हे इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक दोन काय विचारलं बघा, कोणत्या देशाने एकोणीस वर्षाखालील पहिल्या आशिया कप महिला टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद पटकावलंय. आता काय विचारलंय, एकोणीस वर्षाखालील स्पर्धा आहे परंतु पहिली स्पर्धा आहे आणि या पहिल्या आशिया कप महिला टी ट्वेंटी स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावलंय असं आपल्याला या ठिकाणी विचारलंय. मग हे कोणी पटकावलंय, तर भारताने पटकावलंय. म्हणजे विजेता इथं कोण आहे, तर विजेता इथं भारत आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी उपविजेता कोण आहे असं जर विचारलं तर आपलं बा उत्तर काय येईल, बांगलादेश हा उपविजेता आहे. ठीक आहे, दोन्ही पण लक्षात ठेवायचं. भारताने फायनलला कोणाचा पराभव केला, तर बांगलादेशचा पराभव करून पहिल्या आशिया कप महिला टी ट्वेंटी स्पर्धेचं विजेतेपद पटकावलंय. किती, एकोणीस वर्षाखालील. ठीक आहे, हे पण लक्षात ठेवायचं. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया तीन नंबर, कोणत्या संघाने सै सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस क्रिकेट स्पर्धेचे विजेतेपद पटकावले? आता ही जे सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी आहे याच्यावरती वारंवार प्रश्न तुम्हाला विचारला जातो. मग हे ट्रॉफीचं विजेतेपद कोणत्या संघाने जिंकलं आहे किंवा कोणता संघ या ठिकाणी जिंकला आहे हे आपल्याला विचारलं आहे. मग या ठिकाणी बघूया, या वर्षीची सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी कोणी जिंकली, तर ती मुंबईने जिंकली आहे. ठीक आहे, म्हणजे विजेता संघ कोणता आहे, मुंबई आहे. जसा विजेत्या संघावरती प्रश्न येऊ शकतो तसाच उपविजेत्या संघावरती सुद्धा प्रश्न येऊ शकतो. मग उपविजेता कोण आहे या ठिकाणी, मध्य प्रदेश आहे. म्हणजेच मुंबईने मध्य प्रदेशचा पराभव करून काय केली, सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीस ही जिंकलेली आहे.
आता या ठिकाणी अजून एक प्रश्न असा विचारला होता याच्या अगोदर टी सी एसने की सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी ही कोणत्या खेळाशी संबंधित आहे आणि ऑप्शन दिले ते क्रिकेट, फुटबॉल, हॉकी आणि टेबल टेनिस. तर सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी ही कोणत्या खेळाची ट्रॉफी आहे किंवा कोणत्या खेळाशी संबंधित आहे ही? तर ही क्रिकेट खेळाशी संबंधित आहे. म्हणजे कोणता करंडक किंवा कोणती ट्रॉफी कोणत्या खेळाची आहे याच्यावरती सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, म्हणून तुम्हाला अभ्यास करताना बारकाईने काळजीपूर्वक अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक चार, कोणत्या संघाविरुद्ध भारतीय महिला संघाने टी ट्वेंटी क्रिकेट इतिहासात सर्वोच्च धावसंख्या केली आहे? आता काय विचारलं या ठिकाणी की कोणत्या संघाविरुद्ध भारतीय महिला संघाने टी ट्वेंटी क्रिकेट इतिहासातील सर्वोच्च धावसंख्या केली आहे? मग त्यांनी कोणाच्या विरुद्ध केली आहे? तर वेस्ट इंडिजच्या विरुद्ध केली आहे. त्याच्यानंतर ही धावसंख्या किती आहे? तर ही दोनशे सतरा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो की खालीलपैकी कोणत्या संघाने खालीलपैकी कोणत्या महिला संघाने टी ट्वेंटी क्रिकेट इतिहासातील सर्वोच्च धावसंख्या उभारली? मग कोणत्या महिला संघाने उभारली सर्वोच्च धावसंख्या? तर ती भारतीय महिला संघाने. कोणाविरुद्ध उभारली आहे? वेस्ट इंडिज विरुद्ध. दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पेपरच्या दृष्टीने इम्पॉर्टंट आहेत, म्हणून लक्षात ठेवत चला. ठीक आहे, आणि विशेष म्हणजे तुम्हाला महत्त्वाचं सांगतो, क्रीडा घडामोडी हे काय असतात? सोपे असतात, म्हणजे हा मार्क देणारा प्रश्न असतो क्रीडा घडामोडीवरचा. ठीक आहे, कारण काय होतं याच्यामध्ये अवघड काही नसतं, आपल्याला ऑलरेडी याच्यामधलं काही बेसिक गोष्टी माहिती असतात आणि आपल्याला क्रीडेविषयी खेळाविषयी थोडा इंटरेस्ट पण असतो. म्हणून आपण जर हे एकदा व्यवस्थित वाचलं ना, एकदा जर व्यवस्थित व्हिडिओ पाहिलं ना, तर परत याला रिव्हिजन द्यायची सुद्धा गरज नाही, एवढं हे डोक्यात काय होणार आहे तुमच्या फिट होणार आहे. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न. आशियाई युवा आणि ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती असं विचारले. मग ही कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर दोहा या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. कोणती स्पर्धा? आशियाई युवा आणि ज्युनियर वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस कुठे आयोजित करण्यात आली होती? दोहा या ठिकाणी. तुम्हाला खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो, कोणती स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आली ना याच्यावरती तुम्हाला शंभर टक्के प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, पुढचा प्रश्न सहा नंबर, फिफाने दोन हजार चौतीसच्या पुरुष फुटबॉल वर्ल्ड कपसाठी यजमान राष्ट्र म्हणून कोणत्या देशाची घोषणा केली आहे? कोणत्या देशाची घोषणा केली यजमान राष्ट्र म्हणून? तर सौदी अरेबियाची घोषणा केली आहे. ठीक आहे, कोणी घोषणा केली? फिफाने. कधीचा वर्ल्ड कप? दोन हजार चौतीसचा वर्ल्ड कप कुठं होणार आहे? सौदी अरेबियामध्ये. ठीक आहे, खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघू, पण त्याच्या अगोदर एक छोटीशी परंतु अतिशय इम्पॉर्टंट अशी एक सूचना आहे, ज्या ठिकाणी आपण महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी टेस्ट सिरीज या ठिकाणी आपण मित्रांनो सुरू केलेली आहे. आपल्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य असं की ती काय असणार आहे, टी सी एस पॅटर्ननुसार संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित अशी आपली ही टेस्ट सिरीज असणार आहे. या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला काय काय भेटेल मित्रांनो, तर तुम्हाला दहा टेस्ट पेपर भेटतील. त्याचबरोबर टी सी एसने घेतलेल्या शंभर प्रश्नपत्रिका तुम्हाला या ठिकाणी उत्तरासहित प्रोव्हाइड केल्या जातील. या प्रश्नपत्रिका काय असणार आहेत, महिला व बालविकास भरतीची तयारी करत असताना या प्रश्नपत्रिका खूप इम्पॉर्टंट असणार आहेत, खूप महत्त्वपूर्ण असणार आहेत. का महत्त्वपूर्ण असणार आहेत, तर तुम्हाला माहिती आहे महिला व बालविकास विभागाची परीक्षा कोण घेणार आहे, तर टी सी एस घेणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर या टेस्ट सिरीजवरतीच आपण तुम्हाला फ्रीमध्येच अतिशय I am P अशा नोट्ससुद्धा प्रोव्हाइड करत आहोत. मग यामध्ये कोणकोणत्या विषयाच्या नोट्स असतील बघा, मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र असेल, त्याचबरोबर I C D एसच्या सुद्धा अतिशय इम्पॉर्टंट अशा नोट्स तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातील. ठीक आहे, मग ह्या सगळ्या स्टडी मटेरियलची किंमत किती आहे मित्रांनो, तर फक्त दोनशे रुपये किंमत आहे. ठीक आहे, जर तुम्ही एवढा स्टडी केला तर परीक्षेमध्ये तुम्ही एकशे सत्तर पेक्षा जास्त मार्क काय या ठिकाणी सहज घेऊ शकता. ठीक आहे, मग याची किंमत किती आहे, फक्त दोनशे रुपये किंमत आहे. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली ऑफर चालू आहे. जर तुम्ही ऑफरनुसार जर आज आपली टेस्ट सिरीज घेतली तर ही टेस्ट सिरीज मित्रांनो तुम्हाला फक्त आणि फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज पडणार आहे. मग हे एकशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला कुठं पे करायचे आहेत, तर तुमच्याकडे गुगल पे असेल, फोनपे असेल, त्या ठिकाणी आपला नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस. पुन्हा एकदा सांगतो, शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस हा आपला फोनपे गुगल पे नंबर आहे. या नंबरवरती काय करायचं, तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपये पे करायचे आहेत आणि तुम्ही जे पैसे पाठवले त्याचा एक काय करायचा आहे, एक स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि हा स्क्रीनशॉट मला व्हॉट्सॲपला शेअर करायचा आहे. व्हॉट्सॲपवरती तुमचा स्क्रीनशॉट मिळाल्याबरोबर तुम्हाला दोन मिनिटामध्ये संपूर्ण study material P D F फॉर्ममध्ये तुम्हाला पाठवलं जाईल. ठीक आहे, व्हॉट्सॲपला आपला नंबर कोणता आहे, तर हाच नंबर आपला व्हॉट्सॲप नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक सात आहे. काय विचारलं बघा, कोणत्या देशाने आशियाई महिला हँडबॉल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचे विजेतेपद पटकावले आहे? आशियाई महिला हँडबॉल चॅम्पियनशिप जी आहे या चॅम्पियनशिपचं विजेतेपद कोणी पटकावलं आहे असं आपल्याला या ठिकाणी विचारलं आहे. मग हे विजेतेपद कोणी पटकावलं आहे, तर हे जपान या छोट्याशा राष्ट्राने या स्पर्धेचं काय केलेलं आहे, विजेतेपद पटकावलेलं आहे. ठीक आहे, खूप महत्त्वाचं आहे.
पुढचा प्रश्न बघूया आठ नंबर. एका कॅलेंडर वर्षात चार एक दिवसीय शतके झळकावणारी पहिली महिला क्रिकेटपटू कोण आहे? आता काय इथं महत्वाचं आहे तर ही पहिली महिला क्रिकेटपटू आहे की जिने एका वर्षामध्ये काय केलेत, चार शतकं केलेले आहेत. ठीक आहे, मग ही कोण आहे तर स्मृती मानधना आहे. ठीक आहे, स्मृती मानधना भारतीय महिला संघाची काय ही एक क्रिकेटपटू आहे आणि हिने काय केलंय, एका कॅलेंडर वर्षामध्ये चार एकदिवसीय शतकं झळकावलेत आणि अशी कामगिरी करणारी ती काय आहे, जगामधली पहिली महिला आहे आणि एकमेव महिला आहे. अजून दुसरं कोणी चार शतकं केले नाहीत म्हणून इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया नऊ नंबर. पुढीलपैकी कोणी सिंगापूर येथे पार पडलेल्या जागतिक बुद्धिबळ चॅम्पियनशिपचे विजेतेपद पटकावले? आता काय इथं विचारलं आपल्याला की बाबा जी जागतिक बुद्धिबळ चॅम्पियनशिप झाली होती हिचं विश्वचषक किंवा विजेतेपद कोणी पटकावलं, तर हे कोणी पटकावलंय, तर हे डी गुकेशने पटकावलंय. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं दुसरा प्रश्न विचारला जाऊ शकतो तुम्हाला, जागतिक बुद्धिबळ चॅम्पियनशिप कोणत्या ठिकाणी पार पडली, तर ही कोणत्या ठिकाणी पार पडली, सिंगापूर या ठिकाणी पार पडली. ठीक आहे, दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. त्याच्यानंतर इथं अजून एक प्रश्न विचारला होता टी सी एसने, डी गुकेश हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे असं विचारलं होतं. मग हा कोणत्या खेळाचा खेळाडू आहे, तर हा बुद्धिबळ खेळाशी संबंधित आहे किंवा बुद्धिबळ खेळाचा खेळाडू आहे. प्रश्न टी सी एसने आत्ता अलीकडे विचारला होता, मुंबई महानगरपालिकेची जी परीक्षा झाली ना त्याला. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक दहा. काय विचारलंय, कोणत्या देशाने अंडर नाईन्टी पुरुष आशिया कप दोन हजार चोवीस क्रिकेट स्पर्धेचे विजेतेपद पटकावलं आहे? आता इथं काय विचारलंय, अंडर नाईन्टीचं विचारलंय, पण पुरुषांच्या विचारलंय आणि आशिया कप दोन हजार चोवीस, मग कोणी जिंकलाय हा, तर हा जिंकला आहे बांगलादेशने. कोणी जिंकलाय, बांगलादेशने. आणि या स्पर्धेचा उपविजेता कोण ठरलाय, तर उपविजेता ठरला आपला भारत. म्हणजे भारताचा पराभव करून बांगलादेशने काय केलं, अंडर नाईन्टी पुरुष आशिया कप जिंकलेला आहे क्रिकेट स्पर्धेचा. ठीक आहे, खूप महत्वाचा आहे. पुढचा प्रश्न बघूया अकरा नंबर. क्रीडा क्षेत्रातील गुणवत्ता प्रकाशात येण्यासाठी कोणत्या राज्याने मशाल उपक्रम सुरू केला आहे? कोणता उपक्रम? मशाल उपक्रम. कोणत्या राज्याने सुरू केलाय मशाल उपक्रम? तर बिहार राज्याने सुरू केलाय. इथं अजून एक प्रश्न विचारला जाऊ शकतो की बिहार राज्याने मशाल उपक्रम कशासाठी सुरू केला? मग कशासाठी सुरू केलाय? तर क्रीडा क्षेत्रामधील गुणवत्ता प्रकाशात येण्यासाठी. कोणता उपक्रम सुरू केलाय? मशाल केलाय. कोणी केलाय? बिहारने केलाय. कशासाठी केलाय? तर क्रीडा क्षेत्रातील गुणवत्ता प्रकाशात येण्यासाठी. म्हणजे या तिन्ही गोष्टी तुम्हाला काय करायच्या आहेत? लक्षात ठेवायच्या आहेत. याच्या बाहेर याच्यापेक्षा जास्त याच्यावरती प्रश्न फिरून विचारू शकत नाहीत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया बारा नंबर. काय विचारलंय? दोन हजार चोवीसची जागतिक वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे? मग दोन हजार चोवीसची जागतिक वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप मनामा या ठिकाणी करण्यात आली होती. मनामा कोणत्या देशामध्ये आहे? तर हे बहरीनमध्ये आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक तेरा. कोणत्या ठिकाणी देशातील पहिल्या भूमिगत शूटिंग रेंजचं उद्घाटन करण्यात आलं आहे? आता का महत्वाचं आहे? देशातील पहिलं आहे. ठीक आहे. मग कुठं उद्घाटन करण्यात आलं? तर नवी दिल्ली या ठिकाणी. कोणी केलं? दिल्लीच्या तेव्हाच्या सी एम आतिशी मार्लेना यांनी काय केलं? या भूमिगत शूटिंग रेंजचं उद्घाटन केलं होतं. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया चौदा नंबर. पहिल्या आशियाई ई स्पोर्ट्स गेम दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी पार पडल्या? आता का महत्वाचं आहे? तर या गेम्स काय आहेत? पहिल्या आहेत. पहिल्या आशियाई ई स्पोर्ट्स गेम दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी पार पडल्या असं विचारलं. मग कोणत्या ठिकाणी पार पडल्या या स्पर्धा? तर बँकॉक या ठिकाणी पार पडल्या. ठीक आहे, महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. पुढचा पंधरा नंबर काय विचारलंय? पहिल्या आशियाई ई स्पोर्ट्स गेम दोन हजार चोवीस मध्ये पवन कॅम्पेलीने काय पवन कॅम्पेलीने कोणते पदक पटकावले? आता पवन कॅम्पेली हा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर हा आपल्या भारताचा आहे. म्हणून आपल्याला या ठिकाणी महत्वाचं आहे की त्याने कोणतं पदक मिळवलं याच्यामध्ये. मग त्याला कोणतं पदक मिळवलंय? तर त्याने या ठिकाणी कांस्य पदक मिळवलं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया, प्रश्न क्रमांक सोळा. कोणता देश दोन हजार चोवीस मध्ये सॉरी दोन हजार पंचवीस मध्ये अंधासाठीच्या पहिल्या महिला टी ट्वेंटी विश्वचषकाचे आयोजन करणार आहे? आता अंधासाठीचा जो टी ट्वेंटी विश्वचषक असणार आहे याचं आयोजन कोण करणार आहे असं आपल्याला विचारलंय. कोण आयोजन करणार आहे याचं? तर भारत आयोजन करणार आहे. कितवा वर्ल्ड कप असणार आहे हा? तर पहिला वर्ल्ड कप असणार आहे. कोणासाठीचा? तर अंधासाठीचा. आणि त्याच्यामध्ये सुद्धा कोण? महिला संघाचा. ठीक आहे. सगळ्या बाबी काय करायच्यात? लक्षात ठेवायच्या आहेत. तुम्हाला इथं गंडवू शकतात. एक तर अंधासाठीचा आहे, त्याच्यानंतर पुन्हा महिलांचा आहे, आणि हा कितवा आहे? पहिलाच आहे. यजमानपद कोणाकडे आहे याचं? भारतामध्ये आहे. आयोजन कधी होणार आहे याचं? दोन हजार पंचवीस मध्ये. ते पण लक्षात ठेवा. किंवा असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो तुम्हाला की कोणत्या वर्षी भारतामध्ये अंधांसाठीच्या पहिल्या महिला टी ट्वेंटी वर्ल्ड कपचं आयोजन करण्यात येणार आहे? मग कधी करण्यात येणार आहे? दोन हजार पंचवीस मध्ये, म्हणजे याच वर्षामध्ये. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया सतरा नंबर. काय विचारलं बघा, ज्युनियर खो खो चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस, ज्युनियर खो खो चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या राज्याने महिला व पुरुष दोन्ही गटाचे विजेतेपद पटकावले आहे. मग महिला आणि पुरुष दोन्ही गटा गटाचं विजेतेपद कोणत्या राज्याने पटकावलं आहे? तर ते आपल्या महाराष्ट्राने पटकावलं आहे. ठीक आहे, कोणत्या स्पर्धेचं? तर ज्युनियर खो खो चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचं. महिला पण कोण जिंकल्यात? महाराष्ट्राचा महिला संघ जिंकलाय. आणि पुरुषामध्ये पण कोण जिंकलाय? तर महाराष्ट्राचाच पुरुष संघ जिंकलेला आहे. म्हणजे दोन्ही गोष्टी इथं कोणत्याच्या आहेत? महाराष्ट्राच्या आहेत, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर एक छोटीशी सूचना मित्रांनो, जर तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच लाईक करून घ्या. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईबसुद्धा करा आणि आपला व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणींना नक्की शेअर करत राहा मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया आपण. प्रश्न क्रमांक अठरा काय विचारलं या ठिकाणी बघा. आशियाई आशिया कप ज्युनियर हॉकी स्पर्धा ज्युनियर हॉकी दोन हजार चोवीस संदर्भात पुढील विधाने लक्षात घ्या. आता इथं काय केलंय, आपल्याला तीन विधानं दिलेत आणि ह्या विधानं आपल्याला लक्षात घ्यायला सांगितले. ठीक आहे, बघूया मग काय विचारलंय आणि हे विधानं कशा संदर्भात आहेत? तर आशिया कप ज्युनियर हॉकी स्पर्धेसंदर्भात आहेत. मग बघूया, भारताने विजेतेपद पटकावले, विधान कसं आहे हे बरोबर आहे. दुसरं बघूया, पाकिस्तानने उपविजेतेपद पटकावले, हे विधान सुद्धा बरोबर आहे. तिसरं काय आहे, ओमानमध्ये ही स्पर्धा पार पडली, हे विधान सुद्धा काय आहे, बरोबर आहे. मग आपलं उत्तर काय येईल, पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी सर्व बरोबर, हे आपलं या ठिकाणी उत्तर असेल. ठीक आहे, पण आता इथं तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची, प्रश्न विचारू शकतात तुम्हाला, आशिया कप ज्युनियर हॉकी दोन हजार चोवीस स्पर्धा कोणत्या संघाने जिंकली? मग कोणत्या संघाने जिंकली? तर भारताने जिंकली. ठीक आहे, दुसरा प्रश्न कसा विचारू शकतात, आशिया कप ज्युनियर हॉकी स्पर्धा दोन हजार चोवीस भारताने कोणत्या देशाला नमवून जिंकली? तर कोणाला नमवून जिंकली? पाकिस्तानचा पराभव करून भारताने जिंकलेली. ठीक आहे, म्हणजे या स्पर्धेचा उपविजेता कोण राहिला आहे? तर पाकिस्तान राहिला आहे. तिसरा प्रश्न विचारू शकतात, आशिया कप ज्युनियर हॉकी दोन हजार चोवीस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? मग ही स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आली होती? ओमानमध्ये आयोजित करण्यात आली होती. ठीक आहे, तिन्ही गोष्टी काय आहेत, महत्त्वाच्या आहेत, परीक्षेच्या दृष्टीने अतिशय इम्पॉर्टंट आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न एकोणीस नंबर, पुढीलपैकी कोण बुद्धिबळातील प्रतिष्ठित दोन हजार आठशे एलो मानांकन गाठणारा दुसरा भारतीय ठरला आहे? कितवा भारतीय ठरला आहे आतापर्यंतचा? फक्त दुसरा भारतीय. मग हा कोण आहे? आता या ठिकाणी तुम्हाला लक्षात सांगतो, इथं काय होणार, तुम्हाला बुद्धिबळ असल्यामुळे तुमच्या लक्षात आहे की बाबा डी गुकेश हा कोण आहे, जागतिक बुद्धिबळ विजेता आहे. मग तुम्ही त्याच्यावरती उत्तर लिहू शकता आणि तुमचा प्रश्न इथं चुकू शकतो. तर इथं कोण आहे? अर्जुन इरिगासी आहे. कोण? अर्जुन इरिगासी. हा काय आहे, भारताचा आतापर्यंतचा फक्त दुसरा असा भारतीय आहे की ज्याला काय केलंय, बुद्धिबळामधील प्रतिष्ठित दोन हजार आठशे येलो मानांकन मिळालं आहे. पहिला कोण होता? तर तो विश्वनाथ आनंद होता. नाम तो सुना ही होगा. ठीक आहे, विश्वनाथ आनंद.
आणि त्याच्यानंतर हा दुसरा भारतीय कोण ठरला आहे? तर अर्जुन इरिगासी ठरला आहे. महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न वीस नंबर, पुढीलपैकी कोणी सईद मोदी सईद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेतील महिला एकेरीचं विजेतेपद पटकावलं आहे? मग कोणी जिंकलं हे महिला एकेरीचं विजेतेपद? तर ते पी व्ही सिंधूने जिंकलं आहे. कशाचं? सईद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेचं. त्याच्यानंतर इथं अजून एक प्रश्न विचारला होता टी सी टी सी एसने की सईद मोदी ही जी स्पर्धा आहे ही स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मग सईद मोदी स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ही बॅडमिंटन संदर्भात आहे किंवा बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न एकवीस नंबर, अडोतीसव्या पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धेचं विजेतेपद पटकावलेला बिजुनेह अयालनेह असेपा कोणत्या देशाचा खेळाडू आहे? आता हा जो बिजुनेह अयालनेह असेपा हा खेळाडू आहे हा कोणत्या देशाचा आहे असं आपल्याला विचारलं. मग हा कोणत्या देशाचा आहे? तर हा इथिओपियाचा आहे. ठीक आहे. याने काय जिंकलंय? तर पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धा जिंकलेली आहे. कोणी जिंकली? बिजुनेह अयालनेह असेपाने जिंकली. कोणत्या देशाचा आहे? इथिओपियाचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही कितवी पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धा होती? तर ह्या अडोतीसव्या पुणे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धा होत्या. ठीक आहे. दोन्ही गोष्टी लक्षात आहेत. कितवी होती, विजेता कोण आहे आणि तो कोणत्या देशाचा आहे, तिन्ही गोष्टी आपल्यासाठी काय असणार आहेत? महत्वाच्या असणाऱ्या आहेत. ठीक आहे. पुढचा बावीस नंबर, पुढीलपैकी कोण सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत सर्वात वेगवान शतक करणारा भारतीय ठरला आहे? मग टी ट्वेंटी स्पर्धेमध्ये सर्वात वेगवान शतक कोणी केले आहे? उर्विल पटेलने केलंय. कोणी केलंय? उर्विल पटेलने. आणि याने कोणाचा रेकॉर्ड मोडला आहे? तर याने ऋषभ पंतचा रेकॉर्ड मोडलाय. ठीक आहे. ऋषभ पंतने पहिलं मला वाटतं बत्तीस बॉलमध्ये शतक केलेलं होतं. याने आता फिक्स माहीत नाही पण सत्तावीस किंवा अठ्ठावीस बॉलमध्ये हा याचा रेकॉर्ड आहे. ठीक आहे. खात्री झाल्यावर मी तुम्हाला सांगतो, शक्यतो सत्तावीसच असणार आहे. ठीक आहे. परंतु बॉल विचारणार नाही, फक्त त्याचं नाव विचारतील किंवा दुसरं विचारू शकतो की त्याने कोणाचा विक्रम मोडलाय. तर कोणाचा विक्रम मोडलाय? ऋषभ पंतचा विक्रम मोडलाय. आणि कोणत्या संघाच्या विरुद्ध केलंय त्याने ही धावसंख्या? तर त्रिपुरा संघाच्या विरुद्ध खेळताना. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया तेवीस नंबर, पुढीलपैकी कोण इंडियन प्रीमियर लीगच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू ठरला आहे असं विचारलंय की बाबा आपल्या I P एलच्या हिस्ट्रीमधला सगळ्यात महाग खेळाडू कोण आहे असं विचारलं आपल्याला. आणि कोण आहे? ऋषभ पंत आहे. आणि हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. अगदी याच्या अगोदर एम पी एस सीने सुद्धा I P एलचा सगळ्यात महागडा खेळाडू कोण असा प्रश्न दरवर्षी विचारलेला आहे, म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचे कोण आहे? ऋषभ पंत आहे. आणि याला कोणी घेतलंय? तर याला लखनौ सुपर जायंटने घेतलंय. ठीक आहे. लखनौ सुपर जायंट्स हा जो संघ आहे या संघाने काय केलंय? त्याला खरेदी केला आहे. सगळ्यात महागडा खेळाडू आहे. किती कोटीचा आहे? तर ती सत्तावीस कोटीची बोली याच्यासाठी लागली होती. ठीक आहे.
पुढचा प्रश्न बघूया चोवीस number. Cricket association cricket association of बंगालने कोलकाता येथील ईडन गार्डन्स स्टेडियममधील स्टँडला कोणाचे नाव देण्याची घोषणा केली आहे? कोणाचं नाव देण्यात येणार आहे या ठिकाणी? झुलन गोस्वामी ही जी महिला क्रिकेटपटू होती ना, हिचं नाव या ठिकाणी देण्यात येणार आहे, म्हणून इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं बाबा, कोलकाता या ठिकाणी कोणतं खेळाचं मैदान आहे? तर ईडन गार्डन्स हे त्या ठिकाणी मैदान आहे. आता जर तुम्ही एम पी एस सीचा कंबाईनचा पेपर पाहिला तर तुम्हाला प्रश्न आले असतील कोणत्या ठिकाणी कोणतं क्रीडांगण आहे. ठीक आहे, म्हणून मैदानाचं नाव सुद्धा विचारतात, मग लक्षात ठेवायचं आहे ईडन गार्डन्स क्रिकेट स्टेडियम कुठं आहे? तर ते कोलकाता या ठिकाणी आहे. ठीक आहे, तिथल्या एका स्टँडला कोणाचं नाव दिलंय? तर झुलन गोस्वामीचं नाव दिलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया पंचवीस नंबर. कोणते राज्य एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये खेलो इंडिया युथ गेमचं आयोजन करणार आहे? खेलो इंडिया युथ गेमचं आयोजन कोणतं राज्य करणार आहे? तर या ठिकाणी बिहार राज्य करणार आहे. बिहार राज्याने कोणता उपक्रम सुरू केलेला आहे? तर मशाल हा उपक्रम सुरू केलेला आहे. कशासाठी? तर क्रीडा गुणवत्ता पुढे येण्यासाठी. ठीक आहे, ते पण लक्षात ठेवा. त्याच्यानंतर खेलो इंडिया युथ गेम्स कधी होणार आहेत? तर त्या एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहेत, हे पण लक्षात असू द्या. ठीक आहे, तुम्हाला अभ्यास करताना काय करायचं आहे? चौकस पद्धतीने अभ्यास करत जायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, आपला शेवटचा प्रश्न. एका कॅलेंडर वर्षात चार एकदिवसीय शतके झळकावणारी पहिली महिला क्रिकेटपटू कोण? या प्रश्नाचं उत्तर काय करायचं आहे कमेंटमध्ये सांगायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटतो हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगत चला. ओके, धन्यवाद मित्रांनो.